महाराष्ट्रामधील ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा आमदार अमोल मिटकरी यांच्यावर निशाणा साधलाय. अमोल मिटकरी हा धादांत खोटा बोलणारा माणूस आहे. मला बदनाम करण्याचं एक कलमी कार्यक्रम मिटकरींचा सध्या सुरू असून अशा आरोपांना मी भीक घालत नाही असं हाके म्हणाले. तर मिटकरी गर्दुल्ला भुरटा माणूस असून अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू आणि मात्र तो पाच ते दहा रुपयांचा असेल असं देखील हाके यांनी यावेळी म्हटलं आहे.
हा माणूस डोक्यानं सरकलेला माणूस आहे. त्यामुळं त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप धांदात खोटे असून एक राजकीय मी आम्ही जे काही O B C, V J N T, शोषित वंचितांचे प्रश्न उपस्थित केले या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांसमोर, त्याचं त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. त्यामुळं मला वैयक्तिक डॅमेज करणं, बदनाम करणं हा एवढा एक कलमी कार्यक्रम त्या अमोल मिटकरींचा आहे. त्यामुळं असल्या आरोपांना मी त्याच्या भीकसुद्धा घालत नाही. पण आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाच्या उत्तराची आम्ही वाट पाहतो. दावा दाखल टा करायला टाकू आपण, पण तो अगदी पाच दहा रुपयाचा असेल, कारण तो एकदम गर्दुल्ला भरटा माणूस आहे. दहा रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा आमचे कार्यकर्ते त्याच्यावर दाखल करतील.